फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा हा सर्वाधिक ऊस आणि साखर उत्पादन देणारा नवीन वाण आहे. त्याचे सविस्तर वैशिष्ट्ये पाहण्याअगोदर आपल्या एस एम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक व शेअर करा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा वाण अधिक ऊस आणि साखर उत्पादन देणारे एक नवीन आणि प्रभावी वाण म्हणून समोर आले आहे. पाडेगाव संशोधन केंद्राने विकसित केलेल्या या वाणाची प्रमुख वैशिष्ट्ये, उत्पादन क्षमता आणि लागवडीची शिफारस खालीलप्रमाणे विस्तृतपणे मांडली आहे. वाणाची ओळख आणि विकास. फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा हे वाण जास्त ऊस आणि जास्त साखर उत्पादन देणारे मध्यम पक्वता गटातील आहे. महाराष्ट्रातील पाडेगाव संशोधन केंद्राने हे वाण विकसित केले आहे. या वाणाची उगवण क्षमता आणि उत्पादन क्षमता क्षार व चोपण जमिनीत देखील अतिशय चांगली पाहायला आपल्याला मिळाली आहे. या वाणाची पार्श्वभूमी तपासल्यास हे वाण फुले झिरो दोन पासष्ट आणि को चौऱ्याण्णव झिरो बारा या दोन वाणांच्या संकरामधून बनवले आहे. विशेष म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला येथे झालेल्या बावन्नाव्या संयुक्त कृषी संशोधन व विकास समितीच्या बैठकीत या वाणाला सुरू हंगामी आणि अडसाली या तिन्ही हंगामासाठी लागवडीची शिफारस करण्यात आलेली आहे. फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा याची प्रमुख वैशिष्ट्ये. हे वाण को शहाऐंशी झिरो बत्तीस या प्रचलित वाणापेक्षा अधिक ऊस आणि अधिक साखर उत्पादन देते. ऊस सरळ जातो, जाड आणि उंच वाढणार आहे, तसेच तो न लोळणार आहे. त्यामुळे तोडणी यंत्राच्या सहाय्याने त्याची तोडणी करणे अतिशय सोपे होते. या वाणामध्ये खोडकीड आणि कांडीकीड यांचा प्रादुर्भाव देखील आपल्याला अतिशय कमी पाहायला मिळतो. याच्या पाचटावर बिलकुल कूज नसते, ज्यामुळे पाचट सहज काढता येते आणि ते जनावरांसाठी चाऱ्यासाठी उत्तम ठरते. सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे या वाणाला तुरा उशिरा येतो व कमी प्रमाणात येतो, ज्यामुळे ज्या ठिकाणी कारखान्यांना ऊस तुटून जाण्यास विलंब होतो त्या शेतकऱ्यांसाठी हा वाण खूप चांगला पर्याय ठरते. हे वाण पाण्याचा ताण सहन करणारे असून कानी, पिवळे पान, लालकूच आणि मर यांसारख्या रोगांना चांगल्या प्रकारे प्रतिकार देखील करते. उत्पादन क्षमता निष्कर्ष. उत्पन्न विविध चाचण्यांमधून फुले ऊस पंधरा डबल झिरो सहाची सरासरी उत्पादन क्षमता उत्कृष्ट असल्याचे सिद्ध झाले आहे. सुरू हंगामात सरासरी एकशे पस्तीस टन ऊस आणि अठरा पॉईंट चौऱ्याण्णव टन साखर उत्पादन मिळाले आहे. पूर्व हंगामात हे प्रमाण अनुक्रमे एकशे सत्तेचाळीस टन आणि वीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टन साखर इतकी मिळाले आहे. अडसाली हंगामात या वाणाने सर्वाधिक एकशे त्रेसष्ट पॉईंट ब्याऐंशी टन ऊस आणि तेवीस पॉईंट ब्याण्णव टन साखर उत्पादन दिले आहे. तसेच खोडवा पिकासाठी हे एकदम उत्तम व चांगले वाण आहे. सरासरी एकशे चोपन्न टन उत्पादन मिळाले तरी सर्व आकडे प्रति हेक्टर आहेत, याची नोंद शेतकऱ्यांनी घ्यावी. निष्कर्षानुसार फुले ऊस पंधरा डबल झिरो सहा हे अधिक ऊस उत्पादन देणारे, विविध प्रकारच्या जमिनीत आणि विविध हंगामात लागवडीसाठी उपयुक्त असलेले, कीड रोगांना बळी न पडणारे आणि शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळवून देणारे वाण आहे.